कोकण अतिशय हिरवागार, जिव्हाळा, प्रेम आणि माया मिळणारं एक ठिकाण म्हणून आपण सगळेच ओळखतो. पण कोकणचं खरं सौंदर्य म्हणजे नुसती तिथली हिरवळ आणि निसर्ग नाहीये, तर तिथली म्हातारी पिढी, जी कदाचित आत्ता शेवटची पिढीसुद्धा असू शकते. बऱ्याचदा मी स्वतःसुद्धा अनुभवलंय की ही जी शेवटची पिढी आहे ना, तुमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला अतिशय कठोर वाटते. सतत ओरडणं, हे करू नको, ते करू नको, हे चांगलं दिसत नाही, ते चांगलं दिसत नाही, असं सतत तुमच्या मागे पळत असते. पण तुम्हाला आवडणारी प्रत्येक गोष्ट तुमच्या नकळत हीच पिढी तुमच्यासाठी करत असते. पण कधी हा विचार केलाय का की आपल्या नातवंडांसाठी आपल्याला न आवडणारी आणि न पटणारी प्रत्येक गोष्ट ही लोकं आवर्जून करतात, कारण त्यांच्या नातवंडांना प्रेम मिळण्यासाठी. खरं तर ही पिढी आहे ना, आता शेवटची होत चालली. आजकालच्या मुलांना वागण्याचं, बोलण्याचं कसलंच ताळतंत्र उरलं नाहीये, कारण त्यांना अंगणात घेऊन बसणारी, महाभारत, रामायण, देवधर्माच्या चार गोष्टी शिकवणारी ही शेवटची पिढी आत्ता त्यांच्या घरात उरलेलीच नाहीये. आजकाल पाहुण्यांचं येणं जाणं फार कमी झालंय, कारण घरी आलेला पाहुणा म्हणजे साक्षात देवाचं रूप आहे असं मानणारी आणि किमान साखर का होईना पण हातावर घेऊन मगच पाहुण्याला पाठवणारी शेवटची पिढी आत्ता आपल्या घरात नाहीच आहे ना. एखाद्या वस्तूला पाय लागला की लगेच पाया पडावं. मोठी माणसं चुकीची का असेना पण आपल्याला काहीतरी समजवतायत आणि ते आपल्या भल्यासाठी समजवतायत म्हणून शांतपणे त्यांचं बोलणं ऐकून मगच त्यावर उत्तर देणं, किंवा मग ताटात वाढलेल्या पाच गोष्टी जशा आहेत तशा चुपचाप संपवणं, अन्नाचा अजिबात अनादर न करणं, ही सुद्धा गोष्ट आत्ता होत नाहीये, कारण आपल्या घरात ही शेवटची पिढीच उरलेली नाहीये. मी बऱ्याच घरात पाहिलंय की ज्या घरात अशी ही शेवटची पिढी उरलेली आहे, खरं तर त्यांचे विचार, आचार आणि त्यांचं असणंच मुळात लोकांना आवडत नाही. पण नवी सून घरात आली की काय करायचंय, कसं करायचंय, कोणाशी कसं वागायचंय किंवा हा संसाराचा भार नेमका कसा उचलायचाय हे सांगणारी सुद्धा ही शेवटची पिढीच असते.
हे सगळं विचार करत असतानाही आजची पिढी हा विचार का करत नाही की जेव्हा तुम्ही नवरा बायको दोघंही कामाला जाता आणि घरात तुमचं मूल एकटं असतं, तेव्हा त्याला आई वडिलांचं आणि आजी आजोबांचं असं दोघांचंही प्रेम देणारी सुद्धा हीच ती पिढी असते. बऱ्याचदा तर मी असं पाहिलंय की हीच ती पिढी अतिशय आजारी असताना सुद्धा आपल्या पाकिटातून 10-20 रुपयाची नोट काढून आपल्या नातवंडांच्या हातावर ठेवून खाऊ खा रे बाबा असं म्हणणारी सुद्धा ही शेवटचीच पिढी उरली आहे ना. प्रत्येकाचे विचार वेगळे असू शकतात, प्रत्येकाचे अनुभव वेगळे असू शकतात, मला मान्य आहे. म्हणून एकदा का होईना या शेवटच्या पिढीबद्दल एकदा खरंच मनापासून विचार करा. जेव्हा तुम्ही शांतपणे डोळे बंद करून या गोष्टीचा विचार कराल ना, तुम्हाला खरंच लक्षात येईल की या सगळ्या गोष्टींची आणि या सगळ्या गोष्टी असण्याची ही खरंच शेवटची पिढी आहे. आणि आपला कोकण फक्त त्याच्या निसर्गामुळे नाही, तर याच शेवटच्या पिढीच्या जिव्हाळ्यामुळे, प्रेमामुळे आणि मायेमुळे सुद्धा सगळ्यांना आवडतो.